देशभक्ती ही फक्त गणवेश घालणाऱ्यांपुरती मर्यादित नसते. भारत पाकिस्तान सीमेच्या जवळ असलेल्या पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यातील तारावली गावातील लोकांनी ऑपरेशन सिंदूर स्वतःच्या डोळ्यांनी अनुभवले. गावच्या मोकळ्या मैदानात सैनिकांनी तळ ठोकला होता. या तणावपूर्ण वातावरणात एक छोटा मुलगा दररोज आपल्या छोट्या हातात दूध, लस्सी आणि थंड पाणी घेऊन जवानांपर्यंत पोहोचत होता. त्या मुलाचे नाव आहे श्रवण सिंग, शेतकरी सोना सिंग यांचा मुलगा. श्रवण दररोज उन्हात धावत जवानांपर्यंत पोहोचायचा, त्यांना विश्वास द्यायचा की ते एकटे नाहीयेत. त्याच्या निस्वार्थ भावनेला आणि देशभक्तीला सन्मानित करत सैन्याने त्याला ऑपरेशन सिंदूरचा सर्वात लहान नागरी योद्धा म्हणून घोषित केला आहे. मेजर जनरल मानराल यांनी समारंभात त्याचा सन्मान करून त्याला प्रेरणेचं प्रतीक म्हटलं आहे. हा सन्मान केवळ एक प्रतीक नव्हता, तर त्या भावनेचा सन्मान होता जी देशासाठी समर्पित असते, मग तो कोणत्याही वयाचा नागरिक असो. श्रवण मोठा होऊन फौजी बनायचे स्वप्न पाहतो आहे.